काय बाजारातून आणलेल्या भेंडीपासून तुम्ही नेहमी काय बनवतात? त्याच भेंडीपासून तीच भाजी बनवतात. तर चला मग आज आपण बाजारातून आणलेल्या ताज्या हिरव्यागार भेंडीपासून तयार होणारी दही भेंडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. दही भेंडी बनवण्यासाठी येथे मी पावशेर भेंडी घेतली आहे. मी भेंडीला स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही भेंडी कट करून घेणार आहोत. भेंडी कट करताना आपण सर्वप्रथम भेंडीचे मागचे व पुढचे टोक काढून घेऊ. त्यानंतर आता आपण भेंडीला मध्यभागी चीर मारून घेऊ व भेंडीचे दोन तुकडे करून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण भेंडी कट करून घेणार आहोत. आता आपली संपूर्ण भेंडी कट करून झाली आहे. आता आपण सर्वप्रथम दही भेंडीसाठी लागणारी दहीची पेस्ट बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी अर्धी वाटी दही घेतली आहे. आता आपण या दहीमध्ये एक टीस्पून हळद, दीड टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून किचन किंग मसाला. आता आपण हे मसाले सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपली दही चांगल्या प्रकारे फेटून घेऊ. दहीचा वापर करताना दही खूप जास्त आंबट अशी घेऊ नये, त्यामुळे तुमची भाजी आंबट लागू शकते. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली दही भेंडीसाठी लागणारी दहीची पेस्ट बनवून तयार आहे. आता आपण लगेच भेंडी बनवण्यास घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून हळद व एक टीस्पून मीठ टाकून घेऊ. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेणार आहोत. आता आपण ह्या भेंडीला पाच मिनिटांपर्यंत तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी भेंडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. चार ते पाच मिनिटांनंतरच तुम्ही पाहू शकता आता आपली भेंडी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण ही भेंडी तेलामधून काढून घेऊ. सर्व भेंडी तेलामधून काढून झाल्यानंतर आता आपण त्याच तेलामध्ये एक टीस्पून जिरे, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान असं गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून आलं लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत अजून आपण हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपला आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करून यामध्ये बनवून घेतलेली दहीची सर्व पेस्ट टाकून घेऊ. दहीची सर्व पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपल्या या दहीच्या पेस्टला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपल्या दहीच्या पेस्टला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण या पेस्टमध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण आपल्या या ग्रेव्हीला छान प्रकारे उकळवून घेऊ. चार ते पाच मिनिटांनंतर आता आपली ग्रेव्ही छान प्रकारे उकळायला लागली आहे. आता आपण या ग्रेव्हीमध्ये तळून घेतलेली सर्व भेंडी टाकून घेऊ. भेंडी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व दोन मिनिटांपर्यंत अजून आपण ही ग्रेव्ही चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. दोन मिनिटं ग्रेव्ही चांगल्या प्रकारे उकळवून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण भेंडी तळताना त्यामध्ये मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक पाऊच मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण ही भाजी एक मिनिटं अजून चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ. एक मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊ. पाहता क्षणी खावीशी वाटणारी चटपटीत अशी दही भेंडी बनवून तयार आहे. दही भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.